आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
जळगावच्या धरणगाव तालुक्यातील पाळधी गावात एक विचित्र आणि धक्कादायक प्रकार घडला आहे. चार दिवसांपासून बेपत्ता असलेले पासष्ट वर्ष रघुनाथ वामन खैरनार यांचा मृतदेह आढळल्याचं मानून त्यांच्या नातेवाईकांनी ओळख पटवली, शवविच्छेदन करून घेतले आणि अंत्यसंस्काराची तयारीही सुरू केली. परंतु सायंकाळी सर्वांचे डोळे विस्फारले गेले, जेव्हा मृत समजलेले खैरनार स्वतः चालत आपल्या घरी परतले. पाळधी गावाजवळ रेल्वे रुळावर एक छन्न विच्छिन्न अवस्थेतील मृतदेह आढळून आला. चेहरा ओळखता न येण्यासारखा होता, परंतु चेहऱ्याचा खालचा भाग आणि अंगावरचे काही चिन्हे पाहून नातेवाईकांनी तो मृतदेह रघुनाथ खैरनार यांचाच असल्याचं मानले. पोलीस व गावकऱ्यांच्या उपस्थितीत मृतदेह शासकीय रुग्णालयात नेण्यात आला आणि शवविच्छेदनाची प्रक्रिया पार पडली. संध्याकाळी सहाच्या सुमारास मृतदेह अंत्यसंस्कारासाठी घरी नेत असताना नातेवाईकांना कळाले की बाबा घरी परतले आहेत. हे ऐकून क्षणभर कोणालाच काही समजेनासं झालं. गावातील साईबाबा मंदिराकडून चालत येणारे बाबा दिसताच सारेजण सुन्न झाले. एकीकडे शोकमय वातावरणात आसवे ओघळत होती आणि दुसरीकडे जिवंतपणी परतलेले बाबा पाहून कुटुंबियांच्या आनंदाश्रूंना वाट फुटली. या अनपेक्षित घटनेमुळे पाळधी गावात एकच खळबळ उडाली असून ओळख पटवताना अधिक दक्षता घेण्याची गरज अधोरेखित झाली आहे. दरम्यान प्रत्यक्षात रेल्वेखाली मृत्यू झालेल्या व्यक्तीची ओळख अद्यापही पटलेली नाही. या संपूर्ण प्रकरणात रघुनाथ खैरनार यांचा मृतदेह समजून ओळख पटवण्याच्या मागचे कारणही तेवढेच धक्कादायक आहे. रेल्वे स्थानकावर आढळलेला छिन्न विच्छिन्न मृतदेहाची देहयष्टी, चेहरा अगदी रघुनाथ खैरनार यांच्याप्रमाणेच होता. अंगात घातलेले कपडे, पायातील चप्पल अगदी अंगावर गोंदलेले देखील सारखंच असल्यामुळे रघुनाथ खैरनार यांच्या कुटुंबियांचा गैरसमज झाला. रघुनाथ खैरनार यांची मानसिक स्थिती ठीक नसल्यामुळे ते अनेकदा अशाच पद्धतीने घरातून निघून जातात, हे देखील त्यांना मृत समजण्याचे एक प्रमुख कारण ठरले. परंतु रघुनाथ खैरनार हे घरी परत आल्यानंतर सर्वांचे आनंद गगनात मावेनासे झाले. सतीश पाटील, भडगाव तालुका प्रतिनिधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.